Manisha रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कुरकुरीत होणाऱ्या आणि अगदी वेगळ्या पद्धतीच्या वड्या दाखवते. मी आळूची पानं अशी स्वच्छ धुवून घेतली आणि ती अशी छान आपल्याला पातळ बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी आता आळूची पानं चिरून घेते. त्यानंतर आपल्याला यावरती मसालेही घालून घ्यायचे आहे. तुम्हाला जितकी बारीक चिरता येईल तेवढी बारीक ही आळूची पानं चिरून घ्यायची. पाहू शकता छान आपली आळूची पानं चिरून झालेली आहे आणि मी आता ती अशी एक मोठ्या वाडग्यामध्ये सर्व पानं मळायला घेतली. त्यावरती आपण डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ आणि त्याच मापाने दोन मोठे चमचे डाळीचं पीठ घातले. त्यावर आपण आलं, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घातली, सफेद तीळ घातले, चवीपुरतं मीठ घातलं, थोडंसं लाल तिखट आणि हिंग आणि थोडीशी धना पावडर आणि अगदी चिमूटभर सोडा आपण यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. तर मी आता चांगलं मिक्स करून घेते. तर चमच्याने होणार नाही ते व्यवस्थित, तर आता आपल्याला हातानेच हे सर्व करायचं आहे. यामध्ये मी अजून थोडंसं डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि छान असं खूप पाणी न घालता थोडंसं आधी पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर आपली वडी अशी क्रिस्पी होणार नाही आणि खूप पातळ असं आपलं मिश्रण होईल. तर आता तुम्ही हे मळताना पाहू शकता अगदी मी घट्ट पीठ मळलेलं आहे हे. आणि आपल्याला याच्यात भरपूर तीळही घालायचे आहे. तीळाने वडी चवदार पण लागते, दिसायलाही छान वाटते आणि मस्त कुरकुरीत होते. तसेच आपण तांदळाचे जे पीठ वापरलेले आहे त्यामुळे पण वडीला अशी वेगळी टेस्ट आणि क्रिस्पीपणा येतो. तर आता माझं हे पीठ असं छान मळून झाले. तर मी असे तीन वड्याचे भाग करून घेणारे म्हणून असे तीन गोळे केले आणि असे हातावर आपल्याला छान ते गोल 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 करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तुम्ही मी कसे गोल करत आहे. तर अशा प्रकारे मी हे तिन्हीही अळूचे असे गोल करून घेते. आता आपला हात माझा चिकट चिकट झालेला आहे, तर मी पहिलं हे असं करून घेते आणि मग त्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला कसं करायचं आहे ते. खूपच छान आणि लवकर होणारी ही वडी आहे. इतर मी तुम्हाला एक पहिली अळूवडीची रेसिपी दाखवली आली आहे, तर ती पूर्ण पानावर आपण पीठ लावून दाखवलेली आहे. एक दुसरी फोल्डची घडी घालून पण एक आळूची रेसिपी टाकलेली आहे आणि ही तिसरी अळूवडीची रेसिपी आहे आपली. तर ही आपण अशी अळूची पानं कट करून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपण करत आहोत. आता तिन्ही माझे तीन रोल बनवून झालेत. तर मी आता आधी हातही माझा चिकट झालेला आहे, तो धुवून कोरडा करून आपण याला तीळ लावणार आहोत. तर पाहू शकता छान आपल्या तीन वड्या झाल्यात. मी माझे हात धुवून स्वच्छ करून घेतले. त्यानंतर आपल्याला ज्या थाळीमध्ये किंवा तुम्ही कुकरच्या डब्यात डायरेक्टही लावू शकता, त्याला थोडंसं खालून तेल लावून घ्या. असं एका प्लेटवरती तीळ टाका भरपूर आणि असे गोल गोल राऊंडला तेलाचा हात घेऊन छान असे मस्त स्प्रेड करा त्या तिळावरती. अगदी छान सगळीकडून तीळ लागले पाहिजे. किती छान दिसतं दिसतंय पहा तुम्ही. आणि खूपच कुरकुरीत वड्या होतात ह्या. तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा. एक स्नॅक्स लहान मुलेही खूप आवडीने खातात. आणि डाळ राईस किंवा टोमॅटोचा सॉस कशाही सोबत तुम्ही या आळूची वडी अगदी नुसती खाल्ली तरी ही खूप टेस्टी बनते. तर अशा पद्धतीने मी तिन्हीही रोलला चांगलं हे आपले सफेद गावरान तीळ आहे, तर माझ्या बहुतेक रेसिपीमध्ये मी हे टाकते आणि वडीच्या रेसिपीला माझे तीळ असतातच असतात, कारण एक छान वाटतं ते. आणि ह्या या वडीला तर मी भरपूर तिळाचा वापर केलेला आहे. आता मी कुकरमध्ये मला राईसही बनवायचा होता, तर मी तो खाली लावून घेतलेला आहे आणि त्यावर दुसऱ्या डब्यामध्ये मी ह्या वड्या लावून घेत आहे. तर आता मी या वड्या ठेवून कुकरचं झाकण बंद करून दोन शिट्ट्या दिलेल्या आहे, कारण भातही आपला दोन शिट्टीमध्ये होतो आणि वड्याही छान शिजून झाल्या की कुकर थंड झाला की वडी थंड करून घ्यायची आणि त्यानंतर ही वडी आपल्याला अशी बारीक पातळ काप करून चिरून घ्यायची आहे, अशी कापायची आहे आपल्याला ती. तर वडी आपण आता मी कापून घेते आणि वरती मी कढई तापत ठेवलेली आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, वाफा निघताय तुम्ही पाहू शकता. आणि यावर मी सर्व वड्या जेवढ्या बसतील तेवढ्या घालून घेते आणि आपण चांगल्या अशा डीप फ्राय करून घ्यायच्यात. छान अशा लालसर होईपर्यंत आपल्याला या फ्राय करायच्या दोन्ही बाजूनी. खूप छान कलर येतो या वडीचा आणि चवही तेवढी अप्रतिम लागते. तर याही पद्धतीने तुम्ही वड्या करून पहा, अगदी सोपी पद्धत आहे. काही काही ना ते रोलची थोडंसं हार्ड वाटते करायला, तर ही तर खूपच सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला. अगदी चिरून झटपट होते ही वडी आणि त्याहीपेक्षा कुरकुरीत होते. ती पण वडी आपली कुरकुरीत होते, पण त्याच्याहीपेक्षा हिचं टेस्टमध्ये थोडासा फरक जाणवतो आणि तेलही जास्त पीत नाही वडी, नाही तर असं काही वड्या खूप तेल तेल करतात, तसंही आपल्या या वड्या झालेल्या नाही आहेत. खूप छान झाल्यात या वड्या. तर आता पाहू शकता दोन्ही बाजूने अशा मस्त मी लाल भाजून घेतलेल्या आहेत. ते एक बाजू पलटी करून घेतली आणि एका बाजूने छान लालसर झाल्यात. आणि आता आपण दुसरी बाजू अशी लालसर झाली की त्यानंतर आपण ह्या वड्या असं छान एखाद्या पेप बटर पेपरवर काढून घ्या किंवा टिश्यू पेपरवर काढलं तर तुमचं एक्स्ट्राचं तेल निघून जातं. मी अशा चाळणीमध्ये काढून व्यवस्थित निथळून घेतलेले आहे आणि तुम्हाला दिसतंय असं जास्त फार त्या ऑइल ऑइल असं दिसत नाही आहे. एकदम मस्त लालसर भाजून घेतल्यात मी. आणि अशा गरम गरम वडी, ही वडी थंड झाली तरीही छान लागते आणि मस्त पाहू शकता तीळ वगैरे खूप दिसायलाही छान झालेली आहे आणि मस्त एकदम ती टेस्टी वडी बनलेली आहे. तर तुम्हाला ही माझी अळू वडीची रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो, नक्की कमेंट करून सांगत जा. माझ्या रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.